नमस्कार मंडळी. मंडळी, श्रावण महिना सुरू होत आहे व श्रावण महिना म्हटलं की महादेवाच्या पूजेचं महत्त्व आलंच. अशा आपल्या महादेवाच्या पूजेसंबंधात नक्की काय बरं काळजी घ्यावी, या महादेवाची पूजा आराधना करताना नक्की काय काय सांभाळायचं आहे आणि कोणत्या गोष्टी लक्षात ठेवायच्या आहेत, कोणत्या गोष्टी शिवपूजेमध्ये वापराव्यात आणि टाळाव्यात, या सगळ्याबद्दलची माहिती, विशेष माहिती आपण आजच्या या भागामध्ये करून घेणार आहोत. तसेच श्रावणी सोमवारच्या दिवशी अशा कोणत्या विशेष गोष्टी आहेत ज्या आपण आपल्या वास्तूमध्ये आणू शकतो खरेदी करून, येस, त्याचा फार सुंदर असा प्रभाव आपल्या वास्तूमध्ये मिळण्यास निश्चित मदत होते. मंडळी, मी वास्तू ज्योतिष सल्लागार नयन धोत्रे आपल्याबरोबर गप्पा मारतोय आपल्या यूट्यूबवरील चॅनल Jyotish Katta यामधून. अध्यात्म, ज्योतिष, वास्तू, मंत्र, साधना, उपासना अशा विविध शास्त्रोक्त विषयांची माहिती घेण्यासाठी आपलं Jyotish Katta हे चॅनल अवश्य सबस्क्राईब करा. सोबत दिलेलं बेलचं चिन्ह सुद्धा दाबा, जेणेकरून नवीन प्रकाशित होणाऱ्या व्हिडिओंचं नोटिफिकेशन आपल्याला तात्काळ मिळतं आणि त्यामुळे आपला एकही व्हिडिओ चुकू शकत नाही आणि सगळ्यात पहिल्यांदा आपण व्हिडिओ पाहू शकता. चला तर मग आज आपण जाणून घेऊया, माहिती घेऊया शिवपूजेमध्ये कोणत्या गोष्टी टाळाव्यात आणि कोणत्या गोष्टी पाळाव्यात. पहिली गोष्ट म्हणजे मंडळी, शिवपिंडीवर कधीही तुळस वाहू नये, कारण धर्मशास्त्रानुसार तुळशीला महाविष्णूंच्या पत्नीचा दर्जा दिलेला आहे. त्यामुळे विष्णू रूपातील देवतेच्या पूजेत तुळशी अर्पण केली जाते आणि म्हणून शिवपूजेमध्ये मात्र तुळस वापरली जात नाही. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे शिवपिंडीवर हळद कधीही वाहू नये. शिवपिंडीवर हळद वाहू नये म्हणजेच कुंकू सुद्धा, कारण कुंकू हे हळदीपासून तयार केलेलं जातं, त्यामुळे हळद आणि कुंकू वाहू नये, कारण हळद ही स्त्री तत्व आहे व शिव हे पुरुष तत्व आहे. तिसरी वस्तू म्हणजे शिवपिंडीवर कधीही कीड लागलेले, खराब झालेले, तुटलेले बेलपत्र वाहू नये. चौथं म्हणजे बेलपत्र वाहताना त्या बेलपत्राच्या खाली जर आपण पाहिलं तर एक छोटीशी गाठ असते, ती खोडून टाकावी. अशी गाठ असलेलं बेलपत्र वाहू नये, गाठ काढून नंतर वाहावं. बेलपत्र वाहत असताना अजून एक नियम सांगितला जातो, तो म्हणजे शिवपिंडीवर वाहिलेलं बेलपत्र पुन्हा पाण्याखाली स्वच्छ करून धुवून पुन्हा शिवपिंडीवर अर्पण करता येते. आता आपण पाहूया शिवपूजेमध्ये आपण काय काय अर्पण करू शकतो, वाहू शकतो. शिवाला बेलपत्राप्रमाणे अत्यंत प्रिय वस्तू म्हणजे धोत्र्याचं काटेरी फळ, हे आपण शिवपूजेमध्ये शिवाला अर्पण करू शकतो, वाहू शकतो. त्याचप्रमाणे चंदन शिवाला फार प्रिय आहे, त्यामुळे चंदन तसंच चंदनाची पानं सुद्धा आपण वाहू शकतो. तसेच पांढरे तांदूळ म्हणजेच कुंकू वगैरे नसलेले साधे पांढरे तांदूळ, पांढरी फुलं, पांढरे वस्त्र आपण शिवाला अवश्य अर्पण करावे. शिवाला भस्म तर फार आवडतं, त्यामुळे शिवाला पूजा करते वेळी, शिव साधा आराधना करता वेळी साधकाने सुद्धा स्वतः कमीत कमी कपाळावरती भस्म लावून पूजा करावी. जमलं तर संपूर्ण अंगाला भस्म लावून पूजा करावी आणि शिवपिंडीला सुद्धा भस्म लावावं. मंडळी, शिवाला श्रावण महिना फार प्रिय मानला जातो, कारण असंही सांगितलं जातं की याच श्रावण महिन्यामध्ये माता पार्वतीने साधना उपासना करून शिवाला प्रसन्न करून घेतलं होतं आणि म्हणून श्रावण महिन्यात शिवपूजेचं महात्म्य आपणही त्याला प्रसन्न करून घेण्यासाठी फार महत्त्वाचं आहे.
शिवाय शिवाला प्रिय असलेल्या काही वस्तू आपण या महिन्यामध्ये सोमवारच्या दिवशी जाणीवपूर्वक आणल्यास ते फारच शुभ आणि भाग्यकारक सुद्धा समजलं जातं. अर्थात या सगळ्या गोष्टी आणायला पाहिजेत असं नाही, यातली आपल्याला जर जरुरी असेल तर ती वस्तू अवश्य आणू शकता सोमवारच्या दिवशी. सर्वात पहिल्यांदा म्हणजे शिवाला अत्यंत प्रिय आहे जलाभिषेक, ज्यातून शिवाला जल अभिषेक केला जातो, अर्पण केलं जातं, असं जल अभिषेक केला जातो, असं तांब्याचा किंवा चांदीचा कलश या दिवशी आपण आणू शकता. त्यामध्ये पाणी भरून ठेवावं आणि त्यातून शिवाला जल अर्पण करावं, फार सुंदर अनुभव येतो. दुसरी गोष्ट म्हणजे चांदीचं कडं किंवा मोती, या दोन्ही गोष्टी शिवाला अत्यंत प्रिय आहेत. त्यामुळे ज्या व्यक्ती त्यांच्या आवश्यकतेनुसारच या वस्तू श्रावणी सोमवारच्या दिवशी अंगावर धारण करतील, चांदीचं कडं किंवा मोती, त्यांच्याकरता हे फार शुभ आणि भाग्यकारक मानलं जातं. विशेष करून ज्या व्यक्तींना मानसिक त्रास आहे, ज्या व्यक्ती सतत डिप्रेशनमध्ये जातात, अंगामध्ये उष्णता फार आहे, स्वभावामध्ये तापटपणा आहे, जी मंडळी क्रिएटिव्ह क्षेत्रात कार्यरत आहेत, कलाकार म्हणून काम करतायत, ज्यांची मानसिक स्थिती फार कमजोर आहे, अशा सगळ्या मंडळींनी हा उपाय करावा. तिसरी गोष्ट म्हणजे रुद्राक्ष. ज्यांना अंगावर रुद्राक्ष धारण करायचं आहे किंवा पूजेमध्ये ठेवायचं आहे त्यांनी श्रावणातल्या सोमवारी योग्य मार्गदर्शन घेऊन रुद्राक्ष अवश्य धारण करावं. रुद्राक्षाचे बरेचसे व्हिडिओ आपण केलेत, लिंक खाली देतो आहे. फार शुभकारक मानलं जातं रुद्राक्ष श्रावण महिन्यात. असा रुद्राक्ष आपल्या पूजेमध्ये सुद्धा आपण ठेवू शकता. शिवाय ज्यांनी अगोदरच रुद्राक्ष धारण अंगावर केलेला आहे त्यांनी श्रावणी सोमवारच्या दिवशी या रुद्राक्षावर शिवमंत्रपाठ, ओम नमः शिवाय मंत्राचा एकशे आठ वेळा पठण करून अवश्य जलाचा पा अभिषेक करावा किंवा रुद्रपाठ करून त्यावर दुधाचा सुद्धा अभिषेक करू शकता. हे विशेष फलदायी समजलं जातं. चौथी गोष्ट म्हणजे गंगाजल. म्हणजे श्रावणातल्या सोमवारी आपल्याला जर गंगाजल प्राप्त झाले तर अवश्य हे आपल्या पूजास्थानामध्ये किंवा स्वयंपाकघरात तांब्याच्या भांड्यात, चांदीच्या भांड्यात ठेवावं, फार संपन्नकारक मानलं जातं. वास्तुशास्त्रानुसार घराच्या ईशान्य दिशेमध्ये चांदीच्या कलशामध्ये हे ठेवावं, जे अत्यंत भाग्यकारक आहे. वास्तुदोष निराकरण करण्यास मदत मिळते. पाचवी गोष्ट आहे चांदीचं किंवा तांब्याचं त्रिशूळ, शिवाचं अस्त्र, जो शत्रूंचा नाश करण्यासाठी आहे, आपल्यावरील अशुभ शक्तींचा बिमोड करण्यासाठी, वाईट नजरबाधा याचा त्रास कमी होण्यासाठी श्रावणी सोमवारी हे त्रिशूळ आणून ओम नमः शिवाय या मंत्राचा पाठ अभिषेक करून आपल्या दाराच्या प्रदक्षिणी भागात लावावं किंवा आपल्या देव्हाऱ्यामध्ये ठेवावं. शत्रुपीडेचा त्रास कमी होण्यास उत्तम मदत होते. म्हणजे ही होती श्रावणाच्या निमित्ताने महादेवाच्या उपासनेविषयीची माहिती. माहिती कशी वाटली अवश्य कळवा. हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करायला विसरू नका. मंडळी, या श्रावण महिन्यात भगवान भोलेनाथ महादेव यांची जास्तीत जास्त कृपा आशीर्वाद आपल्याला साधनेच्या माध्यमातून मिळवू अशी प्रार्थना करून आज आपला निरोप घेऊया. कळावे लोभाय असावा. धन्यवाद. मंडळी, चातुर्मास हा आणि ह्या चातुर्मासामध्ये असणारं विविध व्रतवैकल्य, आराधना, साधना, उपासनेचा हा पर्वकाळ आणि त्यामध्ये श्रावण महिना.
या निमित्ताने आम्ही घेऊन आलेलो आहे, प्रकाशित केलेलं आहे एक नवीन कोरं सुंदर असं पुस्तक, ते म्हणजे अष्टोत्तर शतनामावली. यामध्ये एकशे आठ नावं सत्तावीस देवदेवतांची संकलित केलेली आहेत. या चातुर्मासात निश्चित आपण याची आराधना उपासना करण्यासाठी ही एकशे आठ नावं संकलित केलेलं पुस्तक मागवू शकता. एकशे एक्कावन्न रुपये फोन पे करून nine eight nine two one five six one six three हा आमचा संपर्क नंबर, व्हॉट्सअप नंबर. या नंबरवर आपण फोन पे करून त्याचा स्क्रीनशॉट आम्हाला पाठवा, तुम्हाला पुस्तक घरपोच पाठवण्याची व्यवस्था केली जाईल. हा जो नंबर मी आत्ता सांगितला nine eight nine two one five six one six three हा थंबनेलवर आणि खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा दिलेला आहे. त्याचप्रमाणे विविध स्तोत्र आणि मंत्र यांचं संकलित केलेलं अप्रतिम पुस्तक, शिवाय या स्तोत्र आणि मंत्रांचा वापर कसा करावा याची माहिती सुद्धा या पुस्तकात प्रकाशित केलेली आहे, संकलित केलेले आहे. ते पुस्तक म्हणजे चैतन्य लहरी, तीनशे एक्कावन्न रुपये फोन पे करून आपण मागवू शकता. तर परमपूज्य टेंभेस्वामी महाराजांनी रचलेला अप्रतिम ग्रंथ श्री सप्तशती गुरुचरित्रसार एकशे एक्कावन्न रुपये फोन पे करून आपण मागवू शकता. म्हणजे या ग्रंथाचं वैशिष्ट्य म्हणजे स्त्री पुरुष आबाल वृद्ध जात पात असं कुठलंही बंधन यातला नाही, त्यामुळे कुणीही सहजरित्या ह्या ग्रंथाचं वाचन पारायण करू शकता. आपणही हे पुस्तक किंवा हे ग्रंथ संपदा मागवायची असेल तर अवश्य आम्हाला व्हॉट्सअप करा, माहिती घ्या आणि संपर्क साधा. त्याचप्रमाणे आपल्या वास्तूतली चैतन्य ऊर्जा प्रवाहीपणे प्रवाही होण्याकरता पितळेचं हे धूपदीप पात्र, ज्यामध्ये तांब्याच्या दोन वाट्या बसवलेल्या आहेत. एकामध्ये कापूर, त्यामध्ये एक लवंग, दुसऱ्यामध्ये शुद्ध गाईच्या तुपात भिजवलेली कापसाची वात, असे दोन्ही अग्नी सकाळ संध्याकाळ प्रज्वलित करून घंटानाद करत शुभ मंत्राचा पाठ करत आपल्या वास्तूमध्ये प्रदक्षिणा मार्गाने हा अग्नी फिरवणं म्हणजे वास्तूतली चैतन्य ऊर्जा प्रवाहित करणं, प्रसन्न करणं. त्यामुळे निर-, निश्चितच वास्तूतले दोष जाण्यास सुद्धा मदत होते. आपणही ह्या चातुर्मास किंवा श्रावण महिन्याच्या निमित्ताने अवश्य हे धूपदीप पात्र ऑर्डर करू शकता. माहिती डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहेच किंवा व्हॉट्सअप मेसेज करून माहिती घ्या. तसेच मंडळी, आपल्याला सुद्धा आपल्या पत्रिकेचं, कुंडलीचं सूक्ष्म असं मार्गदर्शन, वास्तूचं मार्गदर्शन आमच्याकडून करून घ्यायचं असल्यास हे मार्गदर्शन आम्ही ऑनलाईन पद्धतीने करत असतो. त्यामुळे देशाच्या कानाकोपऱ्यातून किंवा अगदी परदेशातून आमच्या इतर क्लायंट्सप्रमाणे आपणही मार्गदर्शन घेऊ इच्छिता तर आधी व्हॉट्सअप मेसेज करा की मार्गदर्शन कसं केलं जातं, काय काय मुद्दे त्यामध्ये समाविष्ट आहेत, त्याची आधी माहिती घ्या आणि नंतर अवश्य आपले अपॉइंटमेंट बुक करा. पुन्हा एकदा आठवण करतो, काही महत्त्वाच्या व्हिडिओंचं लिंक या व्हिडिओच्या खाली दिलेली आहे, ते व्हिडिओ निश्चितच आपल्याला उपयोगी पडतील, पाहायला विसरू नका. तर थांबूया, विश्रांती घेऊया या ठिकाणी, पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओ नवीन विषयांसहित. तोपर्यंत कळा विलोभय असावा. धन्यवाद.